विधानसभा निवडणुकीपूर्वी शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केले गंभीर आरोप. shivsena मोठी करताना हजारो कार्यकर्त्यांची हत्या करण्यात आली याची कल्पना उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांना नाही असा गंभीर आरोप त्यांनी केला. तुमचं पिल्लू मी मंत्री असताना केबिनमध्ये येऊन बसायचं असा आरोप त्यांनी आदित्य ठाकरे यांच्यावर केला. मी 55 वर्ष डोक्याला कफन बांधून शिवसेनेसाठी काम केलं, त्याचं प्रायश्चित्त मला काय मिळालं असा सवाल देखील त्यांनी विचारला. shivsena मोठी करण्यासाठी अनेक जणांनी आपले रक्त सांडले. बाळासाहेबांच्या एका शब्दावर जीव देण्यासाठी अनेक जण तयार होते असे रामदास कदम म्हणाले. shivsena मोठी करत असताना अनेक कार्यकर्त्यांची हत्या झाली असे देखील रामदास कदम म्हणाले. परंतु याची कल्पना उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांना नाही असा आरोप त्यांनी केला. आदित्य ठाकरे मी मंत्री असताना माझ्या केबिनमध्ये येऊन बसायचे आणि सगळं काम शिकून घ्यायचे असे ते म्हणाले. त्यानंतर त्यांनी माझ्या पाठीत खंजीर खुपसला असा गंभीर आरोप त्यांनी आदित्य ठाकरे यांच्यावर केला.